My name is Ayat.
आया, तू पण विचार तिला.
What is your name? My name is Swara.
छान, मस्त. विचार.
उभा राहा जागेवर. खिडकीला हात लावून जागेवर येऊन बस.
नाव काय?
इंग्रजीत विचार.
बघा बरं का, बरोबर करतोय.
काय?
मांडी घाल.
हां, इकडं बघ. काय विचारायचं? What is your name?
केलं का रे?
हां, तू सांग शंभू.
सांगितलं होतं त्याला?
What is your name?
हा, आरोही उठ. खिडकीला हात लावून जागेवर.
My name is Shiva.
बरोबर. तर आरोहीसाठी टाळ्या वाजवा. मी काय सांगितलं होतं तिला? मी बरोबर.
आता तू त्याला विचार, What is your name?
आजी, त्यांच्याकडे लक्ष नको देऊ.
आवाज नाही.
वा, बरोबर.
काय आहे?
पट्टीला हात लावून जागेवर येऊन बस.
My name is म्हण, my name is.
लक्ष ठेवा.
My name is
तिच्याकडे बघून सांग.
बघा बरं का, बरोबर करते.
श्रेयश. आता तू तिला विचार.
What is your name?
सांग.
याने बरोबर केलं.
मस्त.